पचायला हलकी, चांगली पोषणमूल्य देणारी अशी ही उपासाची थालीपीठं जी उपास नसताना सुद्धा आवर्जून खावीत. अर्धी वाटी साबुदाणा 3-4 मिनटं मंद आचेवर भाजायचा, थंड झाला की मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायचा. अर्धी वाटी वऱ्याचे तांदूळ मिक्सरमधनं पीठ करून घ्यायचं. एक वाटी शिजवलेल्या लाल भोपळ्याच्या फोडी पावभाजी मॅशरने अशा मॅश करायच्या. त्यात साबुदाणा आणि वऱ्याचं पीठ, एक चमचा जिरेपूड, एक चमचा वाटलेली हिरवी मिरची, अर्धी वाटी कोथिंबीर, मीठ आणि एक मोठा चमचा दाण्याचं कूट. भोपळ्याच्या ओलाव्यातच सगळं चुरून छान असं एकत्र करायचं आणि नंतर लागेल तसा पाण्याचा हपका मारून कणिक भिजवतो तसा मऊसर गोळा भिजवायचा. तव्याला तुपाचा हात लावून त्याच्यावर छान पातळ थालीपीठ थापायचं, छोट्या आकाराचं म्हणजे उकटायला सोपं जातं. मध्यभागी छिद्र केलं की छान भाजलं जातं. मोठ्या आचेवर आधी 2 मिनटं आणि नंतर मध्यम आचेवर साजूक तुपावर छान खमंग खरपूस भाजून घ्यायची. तुपाची चव मस्तच लागते. भोपळ्याचा हा काय सुंदर रंग थालीपीठाला आलाय बघा आणि अगदी खरपूस भाजली गेली. गरम गरम थालीपीठाबरोबर मस्त घरचं दही, अशी खुसखुशीत थालीपीठं नक्की करून बघा.